नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. देवपूजा झाल्यावर रोज देवासमोर साखर किंवा नैवेद्य चुकूनही ठेवू नका, घराला दोष लागेल. हिंदू धर्मात भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती मार्गाचा नियम आहे. भक्ती मार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवाची आराधना केल्याने इच्छित फळ मिळते. यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणून उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात. शास्त्रात देवपूजेचे नियम सविस्तरपणे सांगितले आहे. या नियमांचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो. त्याच्या कृपेने साधकाच्या जीवनात केवळ शुभच घडतं. तुम्हालाही देवांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर देवांना नैवेद्य अर्पण करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. नैवेद्य कसा अर्पण करावा? देवांना नैवेद्य अर्पण करताना कोणती चूक करू नये? देवांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा आणि नैवेद्य अर्पण करत असताना कोणत्या मंत्राचं पठण करायचं, याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. हिंदू धर्मात प्रत्येक घरामध्ये दररोज देवपूजा केली जाते. मनशांती, सकारात्मकता, सुखसमृद्धी आणि सौभाग्य यासाठी रोज आपण पूजा करतो, देवाची उपासना करतो. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत, त्याचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा पाठ किंवा मंत्र पठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून ते आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचे पालन करून देवपूजा करणाऱ्या सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना देवी देवता नक्कीच पूर्ण करतात अशी मान्यता आहे. देवांना प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे शास्त्रात नियम सांगण्यात आले आहेत. तुम्ही देवांना नैवेद्य अर्पण करता त्यावेळेस काही नियम लक्षात ठेवले पाहिजे. देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर नैवेद्य आपण बऱ्याचदा देवासमोर तसाच ठेवतो. असं करणं चुकीचं आहे. त्यामुळे त्याचे नकारात्मक परिणाम आपल्याला भोगावे लागतात. देवांना नैवेद्य अर्पण करण्याबद्दलच्या नियमांबद्दल आधी आपण जाणून घेऊया. देवांना नैवेद्य अर्पण करताना तो कधीही जमिनीवर ठेवू नये, तर नैवेद्य अर्पण करताना एखादा पाट किंवा छोटा चौरंग ठेवावा. नैवेद्य नेहमी सोने, पितळ किंवा मातीपासून बनलेल्या भांड्यात अर्पण करावा.
सनातन धर्मामध्ये या धातूंना पवित्र मानलं गेलं आहे. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता. त्याचबरोबर नैवेद्य कधीही तसाच सोडू नये. आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तो नैवेद्य देवासमोर तसाच पडून राहतो, हे खूप चुकीचं आहे. याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर होऊ शकतो. पूजा आटोपल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेला नैवेद्य थोड्याच वेळात आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांसमवेत ग्रहण करावा. असं केल्याने आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतो आणि घरातील अडचणी, संकट, त्रास यातून आपली मुक्तता होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात. असे मानले जाते, जर तुम्ही देवांना अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवासमोर ठेवत असाल तर विश्वसेन, चंडेश्वर, चंदनक्षू आणि चांडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात. नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे. असं केल्याने घरातील शारीरिक अडचणी सुद्धा दूर होऊ शकतात. देवासमोरील नैवेद्य खाल्ल्याने देव आनंद देत असतो. हा नैवेद्य खाल्ल्याने देवासाठी आदर व्यक्त करणं असं होतं. यामुळे देवही प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. देवासाठी नैवेद्य अर्पण करतो यामध्ये कांदा लसूण नसावे. पण विशेष काळी म्हणजे सणावारांना आपण सागर संगीत नैवेद्य देवांना सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो. पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनात आपल्याला अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही. तसेच देवांना नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे? देव हे भक्तीचे भुकेलेले आहेत, नैवेद्याचे नाहीत. पण आपण रोज जेवण करतो, पण देवांना फक्त साखर ठेवतो, हे योग्य आहे का? तर आपण जेवण करण्याआधी देवांना ते अर्पण केलं पाहिजे आणि त्यानंतर आपण जेवण करावे. सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध मनाने आपण जेवण बनवतो, तेच देवांना अर्पण केले पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण जेवण बनवणार आहेत ते शुद्ध असावं, ते वापरलेलं नसावं. एका प्लेटमध्ये अन्न ठेवून देवासमोर ठेवावं. तीन वेळा आचमन करावं. ते चमच्यानं करा किंवा तुम्ही पळीने करा. नैवेद्यावरून तीन पळ्या पाणी फिरवून ते एका पात्रात टाका. पण ज्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये नैवेद्य अर्पण करणार आहोत ते देवासाठीच ताट असावं. त्या ताटात आपण जेवण केलेलं नसावं, याची काळजी आपण अवश्य घेतली पाहिजे. देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे असा अर्थ होत नाही. देवासमोर आपण साखर तर ठेवतोच, तो प्रसाद झाला, पण नैवेद्यामध्ये जे आपण अन्न बनवतो ते अर्पण करणं होय. पण हे जे अन्न आपण नैवेद्यामध्ये देवांना अर्पण करणार आहोत ते घरातच बनवलेले असावं. हिंदू धर्मात घरातील स्त्रीला लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचं रूप मानलं जातं. तिच्या हाताने बनवलेले अन्न पवित्र आणि शुद्ध मानले जाते. असं मानलं जातं की अन्न शिजवणाऱ्याचे विचार व भाव त्या अन्नात उतरतात. शुद्ध व पवित्र भाव हे बाहेरून आणलेल्या अन्नात तुम्हाला मिळणार नाही, म्हणून शक्यतो अन्न घरातच बनलेले असावं. देवांना नैवेद्य अर्पण करण्याचे नियम. नैवेद्य अर्पण करताना डोळे बंद करून हात जोडून आपण देवासमोर प्रार्थना करायची आहे की हे देवा, यथाशक्ती मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे, याचा स्वीकार करावा. देवांना अर्पण केलेला नैवेद्य तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून खायचा आहे. त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर एक छोटासा तांब्या देवासमोर ठेवावा. त्यावर एक प्लेट किंवा पेला ठेवावा. त्यावर कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी. ते पाणी देवांची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृता समान होत असते. ते पाणी फेकून देऊ नका. ते पाणी तुम्ही स्वयंपाक करतेवेळी वापरू शकता. या पाण्याचा आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा. देवांची पवित्र ऊर्जा त्या पाण्यात उतरते. स्वयंपाक करतेवेळी या पाण्याचा वापर केल्यामुळे अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात. त्याचबरोबर देवांना नैवेद्य अर्पण करताना ते ताट उंच ठेवावे, कारण देवी देवता अन्न ग्रहण करताना पाठ ठेवायचे, म्हणून अर्पण करतेवेळी आपण त्यावर तुळशीपत्र ठेवतो. पण काही देवांना तुळशीपत्र चालत नाही. ज्यामध्ये श्री गणेश असतील किंवा महादेव असतील त्यांना तुळशीपत्र चालत नाही. अशा वेळेस तुम्ही दोन नैवेद्य ठेवायचे आहेत. एका नैवेद्यावरती तुळशीचं पान ठेवायचं आहे व दुसऱ्या नैवेद्यावरती काहीही ठेवायचं नाही, जेणेकरून सर्व देवी देवतांपर्यंत तो नैवेद्य पोहोचेल. बऱ्याचशा स्त्रियांना घाई गडबडीमध्ये अंघोळ न करता स्वयंपाक बनवावा लागतो.
अशा परिस्थितीमध्ये घरामध्ये असलेले ड्रायफ्रूट, सुकामेवा नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक बनवायला ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक बनवता त्यावेळेस तुम्ही देवांना तो बनवलेला स्वयंपाक नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. आता नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र बोलावा तर पहा, देवांना साखर किंवा खडीसाखर अर्पण करताना वरील मंत्र पठण करायचं आहे. शर्करा खंड खाद्यानी दधिर्नीच आहार भज्य नैवेद्यम प्रतिग्रह हा मंत्र करणे शक्य नसेल तर तीन वेळा गायत्री मंत्राचे पठण करत तुम्हाला देवासमोर नैवेद्य अर्पण करायचा. अशा प्रकारे देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर देव हा नैवेद्य ग्रहण करतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. धन्यवाद.